hotel bhagyshree वार रविवार. हा, 1 किलोमीटर पस्तोर रांग hotel bhagyshree ला. किती? 1 किलोमीटर पस्तोर. इकडून येणार 1 किलोमीटर पस्तोर, परत इकडं बी तितकीच. हा, लांबच्या लांब रांगा म्हणलं तर hotel bhagyshree लाच. कशी आहे गर्दी? हा, थापी बी तितकीच आतमध्ये. नंबर एक क्वालिटी खायची असेल तर hotel bhagyshree ला जायचं.
hotel bhagyshree एक नंबर.
एक नंबर जेवण. येऊ का?
हो, या.
हो दादा.
कशी आहे गर्दी? नंबर एक मध्ये क्वालिटी.
गाडी.
थापी ना गाड्या कशा थापी लागलेली असती गाडी. ढीग म्हणलं तरी जम. मोटरसायकल तितक्या, चारचाकी तितक्या. गाड्यांचा ढीग म्हणलं तर hotel bhagyshree लाच. कसं आहे सर जेवण? कसं आहे?
एक नंबर.
क्वालिटी?
मस्त आहे.
कुठून आलो?
नागपूर.
कसं झालं मामा जेवण?
नंबर एकच.
कुठून आला?
करमाळा, करमाळा.
hotel bhagyshree नंबर एक क्वालिटी खायची असेल तर hotel bhagyshree लाच. हा, दिघाना गच hotel गच, नंबर एक मध्ये गच hotel bhagyshree लाच फगस. हा, नातखुळं जेवायचं असेल तर hotel bhagyshree लाच. एक नंबर क्वालिटी, एक नंबर क्वांटिटी hotel bhagyshree ला. एक बी टेबल रिकामा नाही ना, एक बी गर्दीच गर्दी.
नाद करते काय hotel bhagyshree यायला लागतंय.
कशी आहे गर्दी? हा, नात खुळा गर्दी hotel bhagyshree ला.
एक वेळ जेवण लागतं hotel bhagyshree. एक नंबर क्वालिटी, एक नंबर जेवण, व्हरायटी, एक नंबर जेवण.
कसे आहे तुफान गर्दी हो का? गर्दीच गर्दी hotel bhagyshree लाच, फुल गर्दी. हा, कसं आहे क्वालिटी, गर्दी एक नंबर.
एक नंबर.
एक नंबर क्वालिटी.
आम्ही तो
एक नंबर क्वालिटी.
नक्की द्यायला लागतंय.
hotel bhagyshree.